नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या top Marathi XYZ YouTube चॅनलवरती. मित्रांनो, थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजासुद्धा केली जाते आणि त्याचबरोबर दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने सुद्धा आपल्याला चांगले फळ मिळू शकते. 2025मध्ये मकर संक्रांती मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 ते सायंकाळी 5:46 वाजेपर्यंत आहे. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल आणि तुळशीचे पाणीसुद्धा टाकून स्नान करू शकता. आणि आंघोळ झाल्यानंतर नवीन कपडे घालून त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला ते अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा आणि सूर्यदेवाचा मंत्र जप करा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, त्यामध्ये तिळाचे लाडू, गूळ इत्यादीचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे तुम्हाला वर्षभर सुख समृद्धी राहील. मित्रांनो, दरवर्षी संक्रांतीला कोणता ना कोणता तरी एक रंग हा वर्ज्य असतो. म्हणजे संक्रांतीत देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात, मग ती साडी असो किंवा कपडे. मग यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळेच 2025च्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग हा वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला हिरवी, लाल, गुलाबी, केसरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी हे नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्यासुद्धा घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला खूपच महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी हे करू नये. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळं अन्न खाऊ नयेत, यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण याचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवादसुद्धा करू नये. याने घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर आपल्या घरामध्ये कटकटी राहू शकते. त्यामुळे घरात वादविवाद करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांशी प्रेमाने वागले पाहिजे आणि बोलले पाहिजे. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याला खाऊ पिऊ घालावे, त्याचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे हे आपल्यासाठी खूपच शुभ असते. नवीन गुंतवणूक करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, त्याचबरोबर नोकरी सुरू केल्याने सुद्धा आपल्याला समृद्धी मिळू शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करू शकता, याने भगवान सूर्यदेवाची तुम्हाला वर्षभर विशेष कृपा तुमच्यावर राहील. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा, यामुळे वर्षभर आपले हे आरोग्य चांगले राहू शकते. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुतकाचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे हे सुद्धा अत्यंत अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये असे करणे सुद्धा अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काही वस्तू, साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते आणि गरिबाची आपल्याला दुवा मिळते. मित्रांनो, संक्रांतीला वाणं म्हणून आपण काय द्यावे हे तुम्हाला असा प्रश्न पडला असेल तर संक्रांतीला वाणं म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तू वाणं देऊ शकता. वाणं खूप महाग असावं असं काहीच नसतं. काही वस्तू तुम्ही वाणं म्हणून देऊ शकता, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, क्लचर, सिंदूर, पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा करंडा, गृहोपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, ब्लाऊज पीस, सोची एखादी वस्तू, पूजेचे ताट, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचे स्टँड, अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाणं म्हणून देऊ शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.